पंढरपूर येथील स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर या ठिकाणी फुले-शाहू आंबेडकर विचारमंच यांच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस भारतीय संविधान दिनानिमित्त तालुकास्तरीय निबंध स्पर्धा विजेत्या विद्यार्थ्यांचे, मुख्याध्यापक व पत्रकारांचे सन्मान सोहळा मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळेस प्रथम फुले-शाहू आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित आबा पाटील, स्वेरी कॉलेजचे संस्थापक सचिव प्राचार्य बी पी रोंगे सर, पंढरपूर तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यक्तिमत्वांचं या ठिकाणी समावेश होता. यावेळेस राजू खरे यांनी आपल्या भाषणात चळवळीतील अनेक घडामोडींचे विचार मांडले गेले.
मनापासून मी वाघमारे साहेब आपल्याला शुभेच्छा देतो की फार कमी प्रमाणामध्ये असे कार्यक्रम होतात. आपल्याला मानलं पाहिजे की विद्यार्थ्यांमधले गुण आणि त्या गुणाला वाव देण्यासाठी आज जवळजवळ पूर्ण तालुक्यामध्ये, शहरामध्ये ही निबंध स्पर्धा आपण आयोजित केली. त्या प्रत्येक शाळेतल्या मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षकांनी आपल्याला सहकार्य केलं आणि एवढी मोठ्या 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 प्रमाणामध्ये आज ही स्पर्धा आयोजित करून आपण सक्सेस केली आणि त्या सक्सेस केल्यानंतर विजेत्या विद्यार्थ्यांचं आज बक्षीस समारंभ या इंजिनिअरिंग कॉलेजच्या मोठ्या हॉलमध्ये होतोय. त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. असंच कार्यक्रम आपण करा, कारण आपल्या कामाची जाण या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला आहे. आपण ऐंशी टक्के समाजकारण करता. गेले वीस पंचवीस वर्ष मी डोळ्यांनी पाहतोय आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेले तीस बत्तीस वर्ष चळवळीत आलेला कार्यकर्ता म्हणून आज पंढरपूर मोहोळ या भागामध्ये काम करत असताना मागल त्याला पाणी असेल, मागल त्याला रस्ता असेल, आरोग्यविषयक काही पेशंट्स असतील आणि मग गरजूवंतांना मदत करणं. मी काय असा मोठा नाही अभिजित आबा, माझा साखर कारखाना नाही, माझी सूतगिरणी नाही, माझी बँक नाही किंवा रोंगे सर माझं इंजिनिअरिंग कॉलेज सुद्धा नाही. मी एक साधा मुंबईला जगायला गेलेला मुलगा होतो आणि छोटे मोठे उद्योग करून उभारलो. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर आयुष्यातली तेहतीस वर्ष काढली आणि त्यांच्या आशीर्वादानं आज एक चांगल्या पद्धतीचं एक महाराष्ट्र सरकारचं सहकार्य आणि मग आपण सामाजिक बांधिलकी म्हणून या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भूमिकेतून मी या सोलापूर जिल्ह्यात मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना बऱ्याच गोष्टी या माझ्या निदर्शनास आल्या. आणि मग रस्ता असेल, पाणी असेल, आरोग्य असेल आणि शिक्षण असेल. रोंगे सर, माझे भाऊजी हे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आहेत. अख्ख्या राज्याचे रस्ते आणि ब्रिज माझ्या आमच्याकडे आहेत. आणि मग आमच्याकडे असणाऱ्या सी एस आर फंडातून मी आता परवा पेनूरला मानाजी बापू माने यांच्या शाळेसाठी अकरा लाख रुपयाचा निधी दिला. आणि मोहोळमध्ये जागतिक अपंग दिनाच्या निमित्तानं मला त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. आणि मग त्या शाळेची अवस्था पाहिली, मूक बधीर विद्यालय की जिथं शंभर मुलं शिकतायत आणि ती सर्व मुलं ही मोहोळ पंढरपूर या भागातली होती. आणि त्या शाळेच्या इमारतीला रोंगे सर मी अठ्ठावीस लाख रुपये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या सी एस आर फंडातून मी माझ्या भाऊजींना विनंती केली की या खात्याचे मंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत आणि या खात्याचे एम डी हे अनिल कुमार गायकवाड आहेत. आणि मग मी पेनूरला अकरा लाख रुपये आणि मोहोळच्या शाळेला अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी ताबडतोब दिला आणि आज तिथली कामं चालू केलेली आहेत. सर, सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मी माझी संस्था काढून एखादी शाळा किंवा एखादं कॉलेज उभं करण्याचा प्रयत्न नाही केला सर, परंतु ज्या संस्था आहेत ज्या खरंच विद्यार्थ्यांना शिकवत आहेत आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो पिल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. आज आपण ज्यावेळेला संविधान दिवस साजरा करतो त्यावेळेला या भागातल्या कमीत कमी चांगल्या शाळा आहेत, परंतु अर्थकारणामध्ये त्या शाळा मागं आहेत. त्या शाळेंना जास्तीत जास्त सी एस आर फंडातून निधी कसा उपलब्ध करून द्यायचा. आणि रोंगे सर, जवळजवळ या सहा महिन्यामध्ये किमान पन्नास ते शंभर कोटी रुपयाचा निधी या मोहोळ आणि पंढरपूर आणि उत्तर सोलापूर या राखीव माझ्या मतदारसंघामध्ये मी शंभर कोटीचं टार्गेट ठेवलंय. आणि मी तुम्हाला यादी देईन, ज्यावेळी पुढच्या वर्षी आपला कार्यक्रम असेल त्यावेळेला या संस्थेंना फक्त शाळा आणि आरोग्य या दोनच्या बाबतीमध्ये मी जास्तीत जास्त सहकार्य करतो. आज सुनीलजी वाघमारे, आपण मला इथं बोलवलं, माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला इथं बोलवून सन्मान केला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. एवढं बोलतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.